नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजचा पदार्थ छान <laughs> असा अस्सल गावरानी आमचा गावाकडचा. स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen आणि ब्लॉगमध्ये. तर इथे उडीद, ज्वारी आणि मीठ घेतलं आहे. तर बनवायचे आहे कळण्याच्या भाकरी, त्यासाठी पीठ दळून आणायचं आहे. ज्वारीचा तिसरा भाग आपल्याला इथे उडीद घ्यायचे आहे आणि दळून आणायचं मीठ घालून, म्हणजे मीठ घालावं लागत नाही भाकरी बनवताना. इथे मिरचीचा ठेचा करायचा आहे, त्यामध्ये लसूण, शेंगदाणे, मिरच्या, कोथिंबीर, मीठ घालायचं आहे आणि मिरच्या इथे फिक्या वापरायच्या आहे ठेच्यासाठी जेव्हा आपण घेतो तेव्हा. तर मग जाडसर ठेचा इथे कुटून घ्यायचा आहे खलबत्त्यामध्ये, फोडणी द्यायची आहे ठेच्याला, त्यामध्ये जिरा आणि हिंग घालून घ्यायचा आहे. कांदाही टाकू शकतो आपण यामध्ये किंवा नाही टाकला तरी चालतो. परतून घ्यायचा आहे तेलावर चांगला आणि वरून कोथिंबीर घालून घ्यायची. तर पीठ दळून आणलेलं इथे मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आता इथे फक्त पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं सैलसरच इथे पीठ मळायचं आहे, म्हणजे आपल्याला लाटता किंवा थापता व्यवस्थित येते ही भाकर, कारण चिकट असतं पीठ उडीद घातल्यामुळे. आणि ऑफकोर्स खानदेशी लोकांना खूप आवडते ही भाकर. कळण्याची भाकर भरतासोबतही खाता, कढीसोबत खाता, ठेच्यासोबत किंवा चटणीसोबत, आणि आवडता असा पदार्थ आहे, सगळ्यांनाच आवडतो. तरी ते भाकर लाटून घेतलेली किंवा तापून घेतली तरी चालते. वरतून पाणी लावून घ्यायचं आहे आणि खरपूस अशी भाकर शेकून घ्यायची दोघी बाजूनी. थोडंसं पातळ पीठ असलं की भाकर छानही लागते खायलाही. आता इथे छान फुगलेली भाकर अशा पद्धतीने भाकरी बनवून घेतलेली आहे. आणि कळण्याच्या भाकरी कोणाकोणाला आवडतात नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तिथे छान पोपडा काढून घेतला आहे भाकरचा, त्यावर ठेचा टाकला आहे आणि फिक्का आहे ठेचा, त्यामुळे जास्त खाल्ला तरी काही हरकत नाही. त्यावर तेल घेऊन घ्यायचं आहे खूप सारं आणि भाकरीवरही तेल टाकून घ्यायचं आहे. कांदा घेतला आहे, लोणचं. तर जेवण तयार आहे, या जेवायला. Thank you. Shri Swami Samarth.